रविवारी उमेदवारांची पालिकेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी झाली गर्दी. उमेदवारांची भरली जत्रा. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा पक्षामार्फत तसेच अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. रविवारी नगरसेवक पदासाठी 37 तर नगराध्यक्ष पदासाठी 2 अपक्ष उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चक्क रविवारी देखील उमेदवार व कार्यकर्त्यांनी पालिका आवारात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गर्दी केली. रविवारी नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवारी अर्ज दाखल झाले तर नगरसेवक पदासाठी 37 उमेदवारी अर्ज दाखल केले. आतापर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एकूण 5 तर नगरसेवक पदासाठी 46 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असल्याची माहिती प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. नंदुरबार नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 2 दिवस बाकी असताना विविध पक्षांच्या उमेदवारांनी रविवारी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी विविध पक्षांचे नेते तसेच उमेदवारांची मोठ्या प्रमाणावर कसरत होत आहे. पालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटातर्फे माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, भाजपातर्फे माजी नगरसेवक अविनाश माळी, शिवसेना उबाठा पक्षामार्फत संगीता माळी यांनी शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांच्याकडे दाखल करण्यात येत आहेत. त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ तथा तहसीलदार प्रदीप पवार हे सहकार्य करीत आहेत.